आपलं माऊली बनकर, गडमुडशिंगी.
माहोल दुधापा बनकर, राहणार गडमुडशिंगी.
आपल्याला शुगर किती वर्षापासून होती?
शुगर तरी चार वर्षापासून चालू आहे.
चार वर्षापासून चालू.
हां,
बरं, त्या चार वर्षापासून तुमच्या गोळ्या वगैरेही चालू होत्या?
चालू होतं, चालू चालू होतं, चालू होतं.
गोळ्या, इन्सुलिन पण चालू होतं. ती गोळ्या इन्सुलिन घेऊन पण तुमची शुगर किती लेवलला होती?
शुगर त्यावेळी होती की पाचशे साडेपाचशे लेवल असायची.
पाचशे साडेपाचशे. आणि सोबत गोळ्या आणि इन्सुलिन पण चालूच होतं, पण तरी देखील पाचशेपर्यंत होते, कमी येत नव्हते.
चालू होतं तरी कमी येत कमी होत नव्हते.
बरं, मग हे करत असताना तुम्हाला कॉम्प्लिकेशन्स काय काय होते, शारीरिक त्रास काय काय होते?
हां हां हां. तरी तर हेच पायाला मुंग्या येणे, मग परत डो डो डोळ्याला अंधार येणे, परत चक्कर येणे, परत भूक लागणे, लघवीला पाच सहा वेळेस जायला लागायचं.
पायात मुंग्या येणे. बर. हां हां. भूक लागणे, म्हणजे रात्री झोपल्यानंतर पण युरिनला बऱ्याच वेळेला उठावं लागायचं.
हां, नंतर पाच सहा वेळेस मला लघवीला जायला लागायचं.
बरं. हां.
जेवायला चैन पडायची नाही असं म्हणा.
बरं, म्हणजे अस्वस्थपणा असा वाटायचा. बरं
एकदा भूक लागायची तर झोप लागायची नाही.
बरं, म्हणजे कंटिन्यू अशी चा व्यवस्थित अशी झोप व्हायची नव्हती.
व्हायचं नाही.
त्यासोबत तुम्हाला जखमही झाली होती.
झालं झालं जखम झाली ना पायाला एक.
बरं बरं, ही जखम जवळजवळ किती महिने झालं ती भरत नव्हती?
चार महिने
चार महिने. आणि ती जखम वाढत चालली होती.
वाढत चालली.
बरं, ते तुम्ही डॉक्टरांना दाखवलं तर डॉक्टरांनी काय सल्ला दिला होता तुम्हाला?
पाय काढायला सांगितलं.
पाय काढायला सांगितला होता.
त्यापासून पाय काढायला सांगितलं.
हां हां हां. बरं, मग तुम्ही काय केलं त्याला? पाय काढायला सांगितलं त्याला काय डिसिजन, निर्णय काय घेतला त्याला?
तिथनं आम्ही नंतर दुसऱ्या डॉक्टरच गेलो.
हां.
मंगलमूर्तीमध्ये ऑपरेशन तिथं केलं.
बर
ते केल्यानंतर हे आपले मोरे, दत्तात्रय मोरे मला घरी असं हां हां तिथं पहिलं ऑपरेशन करून आल्यानंतर हां घेतलं घेतलं.
बर, आपले पी आर ओ जे आहेत दत्तात्रय मोरे गडमुडशिंगीचे, बरं, त्यांच्या माध्यमातून अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी घेतला. बरं बरं, मग ते चालू केल्यानंतर तुम्ही हे रेग्युलर घ्यायही लागला आणि सोबत आपल्या जखमेवरही काय करत होता?
लागलं. ते गोळ्या चालू होतं.
ला हां बरं, हे जखमेवर लावत पण होता अँटॉक्स डी.
लावत होतं लावत होतं. मग लावायचं, प्यायचं दोन टाईम आणि हो घेतलं.
बरं, जसं सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही ते घेत पण होता. मग घेतल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला हे सांगा?
फरक पडला की मला पायातल्या मुंग्या बिंग्या बंद झाल्या, अशक्तपणा बंद झाला, भूक लागायची कमी आली वगैरे.
बर बर बर
तर टायमा टायमाला मला आता एक एकदाच लघवीला येते.
बरं, म्हणजे रात्रीच्या आधी चार ते पाच वेळा तुम्हाला उठावं लागायचं, आता रात्री झोपल्यानंतर एखाद्या वेळात उठावं लागतं, नाही तर उठाही लागत नाही.
ते आता नाही लागत लागत नाही लागत नाही.
बरोबर. बाकी तुम्हाला अंधारी यायची, वी अशक्तपणा, विकनेस हे जे काही गोष्टी यायच्या, आता ते कशा पद्धतीने?
डोळ्याला आता काहीच नाही. आता गाडी चालवतोय मी, फिरतोय वगैरे, उन्हात वगैरे गेलं तर मी काय अंधारी वगैरे येत नाही.
बर बरं बरं, म्हणजे आता टोटली तुम्हाला फ्रेश वाटतंय आणि उत्साह वाटतोय, म्हणजे असं तरतरीपणा आहे, म्हणजे वाटतंय.
फ्रेश वाटते, फ्रेश फ्रेश वाटतं, फिरावं, बाहेर जावं असं वाटतं आता.
म्हणजे आधी जे व्हायचं की तुम्हाला एवढं सगळं करून पण शुगर पण जास्त होती, गोळ्या इन्सुलिन पण चालू होतं आणि सोबत कॉम्प्लिकेशन्स इतके चालू होते.
चालू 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 चालू.
पण आता हे अँटॉक्स डी आणि टी चालू केलंय, जवळजवळ एक अडीच महिने झाले आपलं चालू आहे, तर दोन अडीच महिने, तो दोन अडीच महिन्यात इतका चांगला तुम्हाला रिझल्ट आलेला आहे.
दोन अडीच महिने झाले की. रिझल्ट चांगला आला आहे.
आपलं इन्सुलिन युनिट किती चालू होतं?
वीस एम एम होतं.
वीस युनिट, म्हणजे सकाळी.
सकाळी पण बारा एम एम ना नाश्त्याच्या आधी नाश्ता केला आणि जेवणानंतर वीस एम एल.
हां, जेवणानंतर वीस एम एल आणि रात्री
रात्री बी वीस एम एल.
वीस, म्हणजे वीस वीस आणि बारा असं टोटल तुम्हाला इन्सुलिन युनिट चालू होतं.
बारा. चालू चालू.
बरं, आता इन्सुलिन युनिट किती आहे?
आता बंद झालं.
आता इन्सुलिन पूर्णपणे बंद केलंय, बंद केलंय.
हे औषध चालू आहे, बंद केलं.
आता फक्त गोळी चालू आहे.
शुगर गोळी चालू आहे.
बरं बरं. आधीची शुगर तुमची पाचशे पर्यंत होती. आता परवा आता जो परवा रिपोर्ट तुम्ही काढलाय तो रिपोर्ट किती आलाय?
साडेपाचशे आसपास असं आहे. आता हे अडीचशेच्या आसपास आहे.
अडीचशेच्या आसपास आला. म्हणजे जी पाचशे साडेचारशे पाचशे लेवलपर्यंत जी शुगर होती त्या दोन अडीच महिन्यात आपल्या डी आणि टीच्या वापरानंतर आता आपण कितीपर्यंत आलोय?
कमी आहे. कमी आहे.
अडीचशे पर्यंत आलोय.
अडीचशे एम एम आहे.
बरं. आता एकंदरीत डी आणि टी वापरामुळे तुम्हाला जे काही जीवदान मिळाले, जे पाय डॉक्टरांनी पाय काढायला सांगितला होता ते आज पूर्णपणे बरा झालाय.
बरं झालं, बरं झालं.
तुम्हाला कसं वाटतंय?
फ्रेश वाटते मला आता.
फ्रेश वाटतंय, समाधान वाटतंय.
मला वाटतं.
मग तुम्ही अँटॉक्स डी आणि टी आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या अँटॉक्स डी आणि टी हे वापरानंतर पूर्ण समाधानी आहात?
समाधान.
मग तुमच्यासारख्या अशा अनेक लोकांनी जर वापरला तर नक्कीच त्यांना, तर तुम्ही त्यांच्याबद्दल काय सांगू शकाल?
नक्की नक्की घेऊन देतो. चांगलं आहे. घ्यावं कोणी बी, चांगलं व्हावं. मला तर फरक पडला आहे.
शंभर टक्के फरक पडलेला आहे.
हां, धन्यवाद.
बरं, तर तुमच्यासारखे अशा अनेक लोक जे आहेत, जे तुमच्या माध्यमातून असे अनेक लोक ग्रस्त आहेत, तर यांनाही हा मेसेज पोचवा.
घेऊन देत, घेऊन दे, चांगली गोष्ट आहे.
जो आपल्याला फायदा झाला तो इतरांनाही पोचवा.
होऊन दे, होऊन दे, बिंदास्त घेऊन दे, खाऊन दे, काय अडचण नाही.
चला, धन्यवाद सर.
धन्यवाद.